हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर काहींच्या कमेंट आल्यात, तर ज्या ज्या कमेंटवरती मी आधीच व्हिडिओ बनवलेले आहेत का नाही, त्या पुन्हा रिपीट मला कमेंट येत आहेत. त्यामुळं मग जे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांनी आधीचे व्हिडिओ एकतर बघत नाहीत किंवा ते व्हिडिओ खाली गेल्यामुळे त्यांना दिसत नसतील, असं काही झालं असू शकतं. तर ठीक आहे, पुन्हा एकदा मी तुम्हाला तुमच्या ह्या कमेंटवरती उत्तर म्हणजे व्हिडिओ बनवते. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल की आजचा नेमका कंटेंट काय आहे. तर मला काहींच्या कमेंट आल्या की आम्हाला पण यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, मग करू का नको, किंवा केला तर कसा करू, किंवा होईल का काय, की पैसे भेटतात का खरंच वगैरे वगैरे अशा कमेंट आल्यात. तर तुम्हाला मी सांगेन, तुम्ही जर घरी बसून असाल, हाऊसवाईफ असाल, तर तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू केलाच पाहिजे. कारण की यूट्यूबमधून तुम्ही स्वतः पैसे कमवू शकता, स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करू शकता. मी असं म्हणत नाही तुम्ही आज व्हिडिओ टाकला म्हणजे तुम्हाला लगेचच पैसे येणार आहेत, टाईम लागू शकतो, तुम्हाला सक्सेस मिळेपर्यंत वेळ लागेल. त्यासोबत तुम्ही दुसरं काहीतरी रेग्युलरली काम सुरू ठेवा, म्हणजे दोन्हीकडे तुमचा तोल राहील, समतोल असा व्यवस्थित राहील आणि इकडेच जरी नाही झालं तर तिकडे तर आपलं चालू आहे ना, ह्याचं मनाला एक शांती वाटेल. तर त्यामुळे केलंच पाहिजे, कारण की कितीही नवरा पैसे देत असला तरी ज्यावेळेस स्वतःचे पैसे असतात त्यावेळी वेगळंच फिलिंग्स असतात किंवा वेगळंच असं मनाला खूप समाधान वाटतं की हा बाबा हे मी स्वतः कमवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल करावा का नाही तर नक्कीच केला पाहिजे. आता कंटेंट तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार निवडा, कारण प्रत्येक हाऊसवाईफमध्ये काहीतरी कौशल्य हे असतंच, प्रत्येकाकडे काही ना काही स्किल आहे. कुणाला चांगलं जेवण बनवता येतं, कुणाला काही साफसफाईचा नाद असतो, कुणाला काही वेगवेगळे स्किल असतात, ते तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलद्वारे दाखवू शकता लोकांना. तर अजून एक मोजकी कमेंट येते सारखी की तुला यूट्यूबचं पेमेंट येतं का, येतं का तर महिन्याला येतं का, चॅनल मॉनिटाईज आहे का? तर ह्याच्यावरती ऑलरेडी माझे 2-3 व्हिडिओ बनवून झालेत, पण तरीही तुमच्या कमेंट येत आहेत, तर म्हटलं पुन्हा एकदा छोटंच थोडक्यात सांगूया. तर मी यूट्यूब चॅनल जून 21ला काहीतरी चालू केलं होता, 21 जून 2023ला. तर एका महिन्यामध्येच माझा चॅनल मॉनिटाईज झाला होता आणि साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये मला यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं होतं. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3-4 महिने मला यूट्यूबचं पहिलं पेमेंट यायला वेळ लागला होता. तर असं नाही की ह्या चॅनलचे मला पटकन पैसे आले, जसे व्ह्यूज येतील तसेच आहे. आता ह्या चॅनलचं सांगायचं झालं मला ह्याचं, तर मला साधारणतः ह्याचे $50 महिन्याला येतात. मग $50 जरी आले, आधी तर 50 येतच नव्हते, 20-25 यायचे, आता 30, 40, 45पर्यंत जातात. जरी 40 धरून चालू आपण महिन्याचे $40 किंवा 50 धरून चालू, तर $50चे पैसे किती होतात तुम्ही चेक करा आणि तेवढे पैसे मला ह्या चॅनलचे येतात. मग महिन्याला येतं का नाही तर असं काही नाही, डॉलर जर झाले $100 जर झाले कंप्लीट तर येतात, पण 100 होतच नाही. दोन्ही चॅनलचे मिळून मग होतात, दोन्ही चॅनलचं मिळून येतं मला महिन्याला पेमेंट, येत नाही असं नाही, पण एका चॅनलचं नाही येत. एका चॅनलचं पेमेंट हे प्रत्येक महिन्याला येत नाही आहे, 2 महिने झाल्यानंतर येतं आहे ह्या चॅनलचं. पण दोन्हीचं मी ॲडसेन्स अकाउंट एक ठेवल्यामुळे दोन्हीचे काउंट होऊन मग प्रत्येक महिन्याला येतं आहे, पण जास्त काही येत नाही आहे.
मी सांगेन जर 2 महिन्याचा किराणा भरू शकतो एवढंच मला 2 महिन्याची महिन्याला पेमेंट येतं, तोही माझ्या 2 चॅनलचं. मग 2 चॅनलवरती मला किती कष्ट करावं लागत असेल याचा तुम्ही अंदाजसुद्धा नाही लावू शकत. खूप कष्ट करावं लागतं, आतोनात कष्ट करते मी, कारण की स्टोरी चॅनल आहे, स्टोरी शोधा, नंतर ती स्टोरी हे करा, ॲनिमेशन द्या तिला, पुन्हा त्याला वॉइस करा, पुन्हा ती एडिट करा, पुन्हा ती अपलोड करा, खूप वेळ लागतो. साधारणतः 3 तास 4 तास माझे स्टोरी, एक स्टोरी बनवण्यासाठी जातील. त्या एक स्टोरीला व्ह्यूज घेत जातात 1,500 2,000, 1,500 2,000 म्हणजे एका दिवसाला फक्त एकच डॉलर येतो मला, एकच डॉलर येतो. त्यामुळे मग खूप कष्ट आहे. त्यासोबत मी ह्या चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ अपलोड करते, तर दोन्ही आहे. तर माझे चॅनल मॉनिटाईज, सगळे चॅनल माझे मॉनिटाईज आहेत आणि सगळ्या चॅनलवरून मला पेमेंट येतं, पण एकाचं तर अजून एकही आलं नाही आहे. त्या स्टोरीचं आणि ह्या चॅनलचं मला आलेलं आहेत आतापर्यंत 4-5 पेमेंट आलेले आहेत. कधी कधी महिन्याला येतं, कधी कधी 2 महिन्यातून येतं, असं काही नाही. तुम्ही जसं कष्ट कराल किंवा तुमचे व्हिडिओ जसं चांगले चालतील तसं तो आहे. तर अजून एक मोजकी कमेंट होती की निगेटिव्ह कमेंट येतात का? तर बघा, तुम्हाला जर तुमचा सक्सेस हवा असेल, पाहिजे असेल, तर जळणारे लोक जळतात आणि ही तीच लोक असतात निगेटिव्ह करणारे, ज्यांना आयुष्यात काहीच मेहनत न करता सगळं जन्मापासून आयुष्य त्यांचं सुखी असतात. आपलं सांगायचं झालं तर आम्ही खूप कष्ट केलेत, खूप म्हणजे खूप सहन केले अक्षरशः. माझी तर स्टोरी तुम्हाला अजून माहीत नाही, मी सांगेन हळूहळू. मला खूप कष्ट केलेत माझ्या आईनी वगैरे खूप कष्ट केले. तर ती आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस तर खाया पियाचे सुद्धा म्हणजे दुष्काळ वगैरे पडलेला त्यावेळी तर आमच्या इकडे खाया पियाला सुद्धा घरामध्ये काही नव्हतं. माझे मामा वगैरे पाठवायचे त्यावेळी आमचं म्हणजे चालायचं घर. तर लहानपणी आम्ही खूप सहन केले, त्यामुळे आम्हाला सुख काय असतं किंवा आरामात श्रीमंती काय असते हे अजिबात माहीत नाही, कष्ट करूनच आहे. तरी मी थोडे कमीच कष्ट केलेत, पण माझ्या बहिणींनी खूप कष्ट केले. माझ्या बहिणीने आतोनात ती जमीन शेतामध्ये राबली. मी एवढं काही केलेलं नाही आहे, त्यामुळे मी एवढं नाही म्हणणार की मी खूप केलं आहे. मी सगळ्यात लहान असल्यामुळं मला एवढं नव्हतं करावं लागलं, पण माझ्या ज्या मोठ्या बहिणी आहेत त्यांना खूप करावं लागलं, खूप कष्ट त्यांनी आईसोबत केले. आणि माझी आई तर मरणाचं कष्ट करते, तिला आम्ही हजार वेळा सांगतो की एवढं नको करू. आता मी गावाला गेल्यानंतर तुम्हाला ते ब्लॉग मी नक्कीच दाखवेन की कसं कसं असतं आमच्या घरी. तर खूप आम्ही बघितलेलं आहे जवळून गरिबी बघितली अक्षरशः. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट करणारी ही तीच लोकं असतात ज्यांना काहीच आयुष्यात काहीच म्हणजे चढ उतार आलेला नाही, त्यांना सरळ सगळा सपाटच असा रस्ता भेटलेला असतो, त्यामुळे ती तसे कमेंट करतात. तर मला सुद्धा निगेटिव्ह कमेंट येतात, एकात दोन येतात कमेंट निगेटिव्ह, असं नाही की येत नाहीत. जर नाही आवडली कमेंट तर धडाधड डिलीट करून टाकायचं. आपला यूट्यूब चॅनल आपण ठरवू शकतो कुणाची कमेंट आपल्या चॅनलवरती ठेवायची, कुणाची कमेंट नाही ठेवायची. त्यामुळे उगाच कमेंटचा डोक्यावरती परिणाम करून घ्यायचा नाही की अरे बापरे मला आता अशी निगेटिव्ह कमेंट आली, मग मी काय करू, मग मी यूट्यूब सोडू का, मग मी व्हिडिओ टाकू का नको, मला लोक काय म्हणतील ही कमेंट वाचली तर, असं विचार पहिले तर आणायचेच नाही मनात. कारण ही तीच फालतूक लोकं असतात जे जळणारे जळतात. आणि तुम्हाला तुमचं सक्सेस पाहिजे असेल तर निगेटिव्ह गोष्टींना सामोरे जायची तुमची हिंमत पाहिजे, आधीच सांगते. कारण निगेटिव्ह कमेंट येतात, मलासुद्धा येतात. मी तसं तर जवळपास सगळ्या कमेंटला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतच असते, कारण की त्यांच्यामुळे, त्यांच्या सपोर्टमुळे आपण इथपर्यंत असतो तसं. त्यामुळे पण मी सांगेन, निगेटिव्ह कमेंटला तुम्हाला तोंड देता आलं पाहिजे, तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर तरी देता आलंच पाहिजे. आणि त्याचसोबत तुम्हाला इग्नोर हा शब्द तुमच्या मेमरीमध्ये फिट असला पाहिजे की हां, ही गोष्ट इग्नोर करायची आणि केलीच पाहिजे. पण एखादी गोष्ट अशी असते की ती इग्नोर करून चालत नाही, त्यावेळी तुम्हाला त्याचं उत्तर द्यावंच लागतं, ठरवून द्यावं लागतं उत्तर. त्यामुळे असं नाही विचार करत बसायचं, बापरे मला निगेटिव्ह कमेंट आली मग आता मी काय करू, एवढं हे व्हायची गरजच नाही आहे. स्ट्रॉंग राहायचं, कारण की तुम्हाला सोशल मीडियावरती जगायचं असेल तर तुम्हाला सोशल मीडियावरती राज्य करायचं आहे, पुढं होऊन सक्सेस मिळवायचं आहे, तर तुम्हाला पहिली गोष्ट सांगते, निगेटिव्ह कमेंटला सामना करावा लागेल. जर नाही आवडली कमेंट तर धडाधड डिलीट करून टाकायच्या किंवा अनलाईक करून ठेवायच्या, काही हाईड करून ठेवायच्या, कितीतरी ऑप्शन आहेत. तर ह्या काही कमेंट होत्या. तर अजून एक कमेंट खूप सारखी सारखी येते की खोटं बोलते तू, बिना क्लास करता कसं काय तू शिकू शकते. तर मला खूप आता कधी कधी इतका अक्षरशः वाईट वाटतं या कमेंट्सचं की काही कमेंट अशा असतात ना की शब्द तर मोजकेच, अगदी सकारात्मक शब्द वापरलेले असतात, पण त्याच्यातून इतका निगेटिव्ह अर्थ निघतो का नाही. आता काहींचे कमेंट आलेत की काय पण खोटं सांगत असते, असं होऊ शकतं का, तू क्लास नाही केला तुला येऊच शकतं का. तर मी क्लास केला नाही मान्य आहे, पण मी बेसिक जे व्हिडिओ आहेत जसं की मापं कसे घ्यायचे, ब्लाऊजचं काय स्ट्रक्चर असतं, ते सगळं मी यूट्यूबवरून शिकलेले आहे बेसिक सगळं. टॉप शिवणकला म्हणून चॅनल आहे, त्यांचाच व्हिडिओ बघून मी थोडंफार शिकलेले आहे. पण आता मी यूट्यूबला व्हिडिओ बघतच नाही. मी सुरुवातीला फक्त थोडेफार व्हिडिओ यूट्यूबला बघितले असतील, एक जर 4-5 व्हिडिओ बघितले असतील. त्याच्यानंतर मला मी प्रयत्न करत गेले, थोडं थोडं येत गेलं आणि आता मला परफेक्ट येतं आहे. म्हणून मी सांगते की माझा क्लास नाही झालेला तर नाही झालेला. क्लासच काय, मशीनला हातसुद्धा कधी लावला नाही आयुष्यामध्ये, जिंदगीमध्ये. तर मशीनचा हात चालवायचा तर विषयच कधी आलेला नाही आहे, कुणाकडे नाहीच आहे आमच्या इकडं. आम्ही शेतकरी माणसं, आमच्याकडे मशीन बिशीन तसलं काहीही नाही आहे. मशीन हे सगळं शहरात चालतं, अशा ठिकाणी आमच्या घरी असलं काही नाही आहे. त्यामुळं आम्ही असं म्हणताच येणार नाही. तुम्हाला अशी खोटं बोलून होणार नाही. तुमच्यापैकी ज्या मुली हा व्हिडिओ बघतायत त्यातल्या कितीतरी अशा असतील की त्यासुद्धा यूट्यूबवरती बघून बघून शिकल्या असतील. खरं सांगा, आहेत का नाही? खूप सारे असतील की यूट्यूब आणि तुम्ही रिअलमध्ये जसं क्लासमध्ये तुम्हाला शिकवत नाहीत ना, त्याच्यापेक्षा चांगले यूट्यूबवरती बायका व्हिडिओमध्ये सांगतात. त्यामुळे मग यूट्यूबवरती बघून तुम्हीही शिकू शकता, तसं मी शिकलेली आहे. पण मी काही बेसिक व्हिडिओज बघितले, त्यानंतर मी खरं सांगते व्हिडिओ नाही बघितले एवढे जास्त. आणि कधी काय मला आडलंच तर मी तेवढ्यापुरता व्हिडिओ बघते. पण असं नाही की पूर्णपणे की बिना क्लासच मला आलं आहे. यूट्यूबवर ते मी व्हिडिओ बघितलेले आहेत, मी मान्य करते की यूट्यूबवर ते मी व्हिडिओ बघितलेले आहेत, पण प्रोफेशनल कोणताही क्लास केलेला नाही आहे किंवा यूट्यूबवरती सुद्धा कोणताही क्लास केलेला नाही आहे. सध्या आता यूट्यूबवरती सुद्धा 21 दिवसांचा क्लास, ऑनलाईन क्लास, 22 दिवसाचा क्लास, महिन्याचा क्लास असे यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती लाईव्ह क्लास असतात, ते सुद्धा मी अटेंड केलेला नाही आहे. पण तरीही मला येत आहे. आणि प्रत्येक कुणालाही येत असेल, तुमच्यापैकी कितीतरी मैत्रिणी अशा असतील की काहींना मॅक्रमचं बनवता येत असेल, काहींना क्राफ्ट बनवता येतात, काहींना उलन चार्ट बनवता येतात. कितीतरी मैत्रिणी असतील की त्यांना बिना क्लास करता येतात. मग काही त्यांना असंच म्हणायचं का की बाई तू बिना क्लासचं कसं शिकली? कुणाकुणामध्ये असे आधीचीच स्किल असू शकतात ना थोडेफार, त्यामुळे येऊ शकतं. असं नाही की तुम्ही असं नाही डायरेक्ट म्हणू शकत की आता मला मेनमध्ये मी तुमच्याशी खोटं बोलली की हां माझा क्लास नाही झाला तरी मला येत आहे, मग मला मिळणार काय आहे? पण त्या गोष्टीचं सांगून, तुम्हाला सांगून काय मिळणार आहे? सांत्वन तुमची संमती मिळेल का मला की बाई तू कशी शिकली, मग मला लय असं एक कौतुक करायला असं आहे का? तर असं नाही आहे. मी जे खरं आहे ना ते सांगते. माझा प्रामाणिक स्वभाव आहे, मी कधीही कुणाशी खोटं बोलत नाही किंवा जवळपास सगळ्या कमेंटला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते. तुमची कमेंट बघू शकता, मी जवळपास मला दिसतील तेवढ्या कमेंटला रिप्लाय द्यायचा कमेंट करतच असते प्रयत्न. त्यामुळे असं नाही म्हणू शकत मी स्वतःला असं समजते की मी खूप प्रामाणिक आहे, कारण की माझ्या बाबतीत मी सांगते, मी जे बोलते ते खरं बोलते, कधी एक अक्षरसुद्धा कधीही खोटं बोलत नाही किंवा उगं फुकटच्या थापा मारत नाही, असं आहे माझं. तर जे जे का ही व्हिडिओ बघतायत त्यातल्या कुणीही जरी मला अशा काही कमेंट केल्या असतील ना तर प्लीज, म्हणजे मला तुमचं असं नाही की मला तुमचा वाईट वाटलं कमेंटचं, असं नाही आहे, पण कमेंट करताना पण थोडा विचार करावा असं मला वाटतं. बाकी आम्ही पण कष्ट करतो, खूप कष्ट लागतात व्हिडिओ बनवणं किंवा सोशल मीडियावरती येणं म्हणजे काय फक्त खायचं काम नाही आहे. आणि तुम्हाला मी डिटेल व्हिडिओ मी कशी ब्लाऊज ऑनलाईन शिकले, कारण की खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण माझ्यासारखं शिकायचं आहे यूट्यूबवरती बघून वगैरे किंवा बिना क्लास करता शिकायचं आहे, तर त्यांना माझा पूर्ण मी माझं जे काही मी जे काही केलं एक महिना मशीन घेतल्यानंतर एक महिना जवळपास मी जे काही कष्ट केलेत का नाही, अक्षरशः माझ्या आईच्या 5000च्या पैठणीवरचा साडीचा ब्लाऊज बिघडलेला अजून कपाटात आहे, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. फक्त थोडं थांबा, आता मी गावाला जाणार आहे, गावाकडून रिटर्न आली की मी तुम्हाला सगळं सांगणार आहे डिटेलमध्ये की मी नेमकं कसं शिकले, काय प्रयत्न केले, माझ्याकडून किती ब्लाऊज आतापर्यंत बिघडले हे मी सगळं सांगणार आहे. आणि ते सगळे ब्लाऊज माझ्याकडे असंच असे जपून ठेवलेले आहेत की जे जे बिघडलेले ब्लाऊज आहेत टाकून दिलेले नाही आहेत, मी तसेच ठेवलेत आठवण म्हणून, जे आपल्याला नाही जमलं ते आठवण म्हणून मी तसे ठेवलेले आहेत आणि मी ते नक्कीच दाखवेन. पण थोडं थांबा, थोडं थांबा, कारण की माघार आली की मी सांगेन की कसं कसं शिकले. आणि माझ्यामुळे 2-4 मुली जरी शिकल्या यूट्यूबवरती मी जे शिकले तसं, तर मला छानच वाटेल, कारण की प्रत्येकानं आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, इंडिपेंडेंट झालं पाहिजे. आणि आजकाल सगळ्याच बायकांना जवळपास इंडिपेंडंट व्हायचंच असतं, कुणावरती असं डिपेंड राहायचंच नसतं, प्रत्येकीला असंच व्हायचं असतं. कारण की आजकाल खूप स्वाभिमानी बायका आहेत की नाही म्हणजे काही काहींचं तर असं असतं बरं का, घरचे पैसे देता पण हजार वेळा बोलून दाखवता, माझ्या जीवावर बसून खाती, माझ्या ह्याच्यावर बसून खाती, असं बसून खाती. आणि मग त्यावेळेस जे ऐकायला इतकं विचित्र आणि घाण वाटतं, असं मेल्याहून मेल्यासारखं होतं. त्यामुळे स्वतःचं काहीतरी केलंच पाहिजे की दुसरा बोलूच शकला नाही की तू फुकट बसून खाती म्हणून, असं बोलूच नाही शकला पाहिजे, त्याची हिंमतच नाही झाली पाहिजे की तू फुकट बसून खाती वगैरे. तर माझ्या बाबतीत असं काही नाही बरं का, नाही तर तुम्ही डायरेक्ट माझ्यावरती आले की तुला असं कोणी बोललंय का, तर असं काही नाही आहे. मला तर यूट्यूबसाठी पण म्हणा किंवा घरचे ह्याच्यासाठी पण म्हणा खूप सपोर्ट केला आहे, ह्यांनी पण भरपूर सपोर्ट केला आहे. ह्यांचे किती फालतू पैसे मी खर्च केलेत. सुरुवातीला मी केकचा बिझनेस केला, त्यावेळी मी 5000 रुपये इन्व्हेस्ट केले होते त्याच्यामध्ये, ते ह्यांनीच दिले होते. पण काय एवढा चालला, पैसे फिटले, पैसे मला माझे निघले असतील केकमधून, मी तेवढे केक बनवले होते, पण मला ते काय आवडत नव्हतं. पण माझं शिलाई हे फेवरेट काम असल्यामुळं कदाचित मला ते मी ज्यावेळेस स्टार्ट केलं त्यावेळेस मला शिवणं किंवा शिलाई करण्यामध्ये इतका इंटरेस्ट वाटू लागला, मी दिवस दिवसभर मशीनवर बसायला लागले आणि त्यामुळं कदाचित माझा इंटरेस्ट, माझं ते प्रेमच झालं, मशीन हे माझं प्रेमच झालं आणि मला ते यायला लागलं, असं पण असू शकतो. कारण की केकच्या बाबतीत पण मी भरपूर बिझनेस केला आहे, पण कधी कधी काही गोष्टी आपल्याला सूट होत नाही. केकमध्ये सुद्धा मी खूप इन्व्हेस्ट केलं, पण केकमध्ये बनवताना ते भांडी घासायचं मला इतकं कंटाळायचं वाटायचं, बाई नेक्स्ट टाईम नकोच केक बनवायला. पण शिलायचं तसं नाही, मला आज जरी ब्लाऊज शिवला तर मला थोड्या वेळाने जरी दुसरा दिला शिवायला तरी मी शिवायला तयार असते. मी इतकी फ्रेश असते. काल तर मी पूर्ण 2 का 3 ब्लाऊज शिवले होते आणि संध्याकाळी हे आल्याच्या नंतर मी त्यांना जे माझं त्या बाईनी कौतुक केलं ते मी ह्यांना सांगितलं, त्यावेळेस मी इतकी खुश होती. कामाच्या माझ्या दिवसभर मी काय काम केलं आहे ह्याचं एवढंसं सुद्धा माझा थकवा नव्हता. विथ रुद्राला आणायची जिम्मेदारी माझी असते, एवढंसं सुद्धा माझ्या इथं कपाळावरती थकवा जाणवत नव्हता. तेच रात्री बोलायला लागते, काय का काजल तू छोट्या छोट्या गोष्टीमध्ये किती हॅप्पी राहते, असं ते म्हणत होते. खूप छान वाटतं ज्यावेळेस समोरचं कौतुक करतं की तू किती छान ब्लाऊज शिवलाय, आणि त्यामुळे मग खूप मस्त वाटतं, खूप असं वाटतं यार किती मोठी लढाई जिंकल्यासारखं फील होतं. तर जवळपास सगळ्या कमेंट्सची मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप साऱ्या ताया ज्या मला खूप सारा सपोर्ट करतात आणि प्रेम देतात, त्यांचे खूप खूप मनापासून आभारी आहे मी. आणि असा सपोर्ट कायम ठेवा, कारण की <laughs> माझी स्टोरी खूप भयानक आहे, भयानक आहे. आणि संघर्ष कला मी सांगत नाही, कारण की मला काही जण लगेच मग येतात की सांगायला की हां स्वतःची स्टोरी सांगून व्ह्यूज वाढवायचे वगैरे, त्यामुळे मी असल्या गोष्टी सांगत नाही. पण असं नाही की आम्ही पण काही संघर्ष केला नाही, खूप सारा संघर्ष आयुष्यात केलेला आहे. असंच सुखाची लाईफ कुणाचीही होत नसते. खूप भयानक आमचं बालपण होतं. तर जाऊ द्या, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि उद्यापासून आपल्या गावाकडचे ब्लॉग येतील, अजून एक ब्लॉग इथला येईल आजचा जो काय असेल तो, आणि उद्यापासून मग आपल्या गावाकडचे व्हिडिओ येत राहतील, तर त्या व्हिडिओना सुद्धा आपल्या सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या. बाय.